आमदार केसरी भव्य आणि दिव्य असं भरारी बोरगावकरांचं मैदान आणि आजच्या या मैदानातील सात नंबरचे मानकरी सात नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक एक वरून धावली गाडी जावेद मिस्त्री नाणेगाव आणि शफीक पठाण नाणेगाव यांचा गावचा साथ सर्जा आणि चिमण्या त्या आजच्या या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले. सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीमध्ये सहा नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी साईबाबा प्रसन्न अमोल सेठ तुपे शेवता यांचा महारुद्र आणि हिंदकेसरी बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव यांचा विराट त्या आजच्या या मैदानातील सहा नंबरचे मानकरी. आमदार केसरी भव्य आणि दिव्य असं भरारी बोरगावकरांचं मैदान आणि आजच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकरी पाच नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी राहुल विश्वनाथ डेरे जळकी यांचा शिवा आणि श्री शंभू राजपूत वारे यांचा जय मल्हार केसरी स्पीड किंग युवराज युवराज आणि शिवा आजच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकरी. भव्य आणि दिव्य असं मैदान या ठिकाणी सकाळपासून संपन्न झालं. आजच्या या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी हाजी जावेद नगरसेवक यांचा भोला आणि सत्तारबाई कटोरा यांचा मधुर त्या आजच्या या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले. भव्य आणि दिव्य असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. तीन गाड्यात अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी मुस्ताक पठाण तळेगाव पब्लिक किंग बाजी शार्दूल ग्रुप आणि युनुस पटेल नारायणपूर यांच्या नावावरती नसीब आजमावलं. गोळेगावकरांचा छोटा बिबट्या आणि जिट्टानकरांचा बबल्या त्या आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले आणि दोन गाड्यात अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल शेवटच्या क्षणाला या ठिकाणी ड्रायव्हरनं हा चलाखीपणा दाखवला आणि आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी भैरनाथ प्रसन्न बापूसाहेब भानवे वाघोली पुणे नवा पठाण तळेगाव यांचा चिमण्या आणि सैलानी बाबा प्रसन्न प्रसिद्ध चकडी कारागीर साडू मिस्त्री तळेगाव यांचा छोटा नेवा त्या आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकरी आणि आमदार केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी एक नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी मर्दानी मादा प्रसन्न हिंद केसरी लक्ष आणि विराट लक्ष आणि विराट आजच्या या मैदानातील भरारी बोरगावकरांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं संयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष सहर्ष आणि सहर्ष असं स्वागत.